नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आप सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभाव वाढतील का नाही, काय म्हणतात तज्ज्ञ याविषयी. चला तर बघूया. महाराष्ट्र हा देशातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यापैकी एक आहे. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागात कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड होते. खरीप हंगामात 2025मध्ये कापसाची आवक बाजारात सुरू असून शेतकऱ्यांना सध्या सरासरी 7200 ते 7800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. डिसेंबर अखेरच्या आकडेवारीनुसार राज्यातील सरासरी बाजारभाव सुमारे 7500 ते 7700 प्रति क्विंटल दरम्यान आहे. मात्र गुणवत्ता, बाजार समिती आणि आवक यानुसार चढउतार दिसतो. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये बीड, अमरावती, परभणी, अकोला, वर्धा आणि हिंगोली येथे चांगली आवक दिसते. बीड जिल्ह्यात नुकतेच 7879 रुपये प्रति क्विंटल कापसाचा भाव मिळत आहे, जो राज्यातील सर्वोच्च दरापैकी एक आहे. अमरावती आणि परभणीमध्ये सरासरी 7300 ते 7500 रुपये दरम्यान व्यवहार झाले आहे. विदर्भातील काही बाजारात कमी गुणवत्तेचा कापसाला 7000 रुपये कापसाखालीही भाव मिळत आहे. जास्त भाव मिळण्यासाठी बीड, संभाजीनगर आणि मराठवाड्यातील काही बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. येथे चांगल्या प्रतीच्या कापसाला 7800 ते 8000 रुपयेपर्यंत भाव मिळण्याची शक्यता आहे. कापसाची बाजारातील आवक डिसेंबरमध्ये कमी होत असल्याने भावांना काहीसा आधार मिळत आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव सध्या 64 सेंट प्रति पाऊंड, सुमारे 14,000 ते 15,000 प्रति क्विंटल रुईचे दरम्यान स्थिर आहेत. जागतिक पुरवठा वाढला असून मागणी कमी असल्याने दबाव कायम आहे. भारतात कापूस उत्पादन यंदा चांगले अपेक्षित असले तरी निर्यातीवर परिणाम होत आहे. भाव वाढतील का? बाजार अभ्यासक आणि जाणकारांच्या मते पुढील काही आठवड्यात भावात मोठी तेजी येण्याची शक्यता कमी आहे. USDAच्या डिसेंबर 2025 अहवालानुसार जागतिक कापूस उत्पादन, वापर आणि निर्यात कमी होण्यासाठी अंदाज आहे, ज्यामुळे काही आधार मिळू शकतो. मात्र भारतातील वाढलेला पुरवठा आणि आयात शुल्क कायम असल्याने हमीभावाच्या मध्यम स्टेपलसाठी 7710 रुपये, लांब स्टेपलची 8110 रुपये खाली राहण्याची शक्यता आहे. काही अभ्यासक म्हणतात की जानेवारी फेब्रुवारीमध्ये आवक कमी झाल्यास 500 ते 1000 रुपये प्रति क्विंटल वाढ होऊ शकते. सध्या बाजार दबावात आहे. शेतकऱ्यांनी गुणवत्ता जपून विक्री करावी आणि CCI हमीभाव खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा.
बाजारातील चढउतार लक्षात घेऊन योग्य वेळी विक्री करणे फायदेशीर ठरेल. एकूण सध्या भाव स्थिर आहे असले तरी शेतकऱ्यांसाठी हमीभाव हा सुरक्षित पर्याय आहे. तर मित्रांनो, एकूण कापूस हा बाजार हा भावविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनी देखील एकमेकांचे विचार कळतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.